आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांचं आगमन झालेलं आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. सर्व सायकलिस्टला विनंती आहे, जोरदार टाळ्यांमध्ये दादांचं स्वागत झालं पाहिजे.
आवाज नाही, आवाज आला पाहिजे. पूर्ण भोसरी मतदारसंघामध्ये आवाज आपला घुमला पाहिजे मित्रांनो.
भोसरीमध्ये प्रवेश केल्यापासून सर्व ठिकाणी सायकली सायकली बघत बघत इथे आलो तर ह्या मैदानावर सायकल स्वारांचा महासागर, सागरही म्हणता येणार नाही, महासागर या ठिकाणी पाहायला मिळाला. मी आपल्या सगळ्यांना अभिवादन करतो. एक राज्यकर्ता म्हणून मी असं म्हणेन की खरं म्हणजे तुमच्यामुळे समाज चाललेला आहे. राज्यकर्ते शासन करतात, नियम करतात, पण त्या नियमाची अंमलबजावणी तुम्ही करता. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. अविरत श्रमदानचे डॉक्टर निलेश लोंढे यांचं मी विशेष कौतुक करेन की 15,000 झाडं या ठिकाणी दिघीच्या डोंगरावर लावून ती जोपासना करण्याचे काम ह्या चळवळीतून चाललंय. अविरतच्या माध्यमातून इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याचं काम चाललंय आणि त्यामुळे 15,000 संख्येने, 12,000 संख्येने आज एवढ्या पहाटे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी संदेश देणार आहात.